maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्या कार्यकर्त्यांना धमकी दिली जाते, मतदानाच्या स्लिपसुद्धा वाटू देत नाहीत. आम्ही वारंवार तक्रार केली आहे, मात्र कारवाई झाली नाही तर समजा लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं सुलभा उबाळे यांनी म्हटलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
खरं तर आपण कालपासून बघतोय की महाविकास आघाडीकडून आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहे की जे भाजपाचे जे कार्यकर्ते आहेत ते आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करताना करतायत आणि आमचे कार्यकर्ते फक्त स्लिप वाटतायत, त्यांनासुद्धा स्लिप वाटू देत नाहीत, असा आरोप जो आहे महाविकास आघाडीकडून केला जातोय. आणि आपल्यासोबत सुलभाताई उबाळे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकी काय प्रकार आहेत आहे?
आज आमच्या म्हणजे सेक्टर 22 असेल, यमुनानगर परिसर असेल, त्या ठिकाणी कार्यकर्ते आमचे फिरून लोकांशी मतदारांशी चर्चा करतात की तुम्हाला वोटर स्लिप आल्यात की नाही, तुम्हाला हव्यात का, अशा प्रकारचं काम करत असताना त्यांच्या पाठीमागे पोलीस यंत्रणा लावली जाते. कार्यकर्त्यांना फोन करून करून बोलवलं जातं आहे की तुम्ही कुठे आहात, तुम्ही पैसे वाटताय का, तुम्हाला 7-8 महिन्यांची जेल होईल, अशा प्रकारची दहशत आज कार्यकर्त्यांमध्ये करण्यात येत आहे.
म्हणजे निश्चितच आपण बघितलं तर या ठिकाणी भोसरी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी देखील याचा खुलासा केला आहे की काही फेक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल करण्यात आलेले आहे आणि त्यांनी लेखी तक्रार दिलेला आहे. ताई, याकडे कसे बघताय आपण? एक कडवट शिवसैनिक आहे, जर समजा कारवाई झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
आम्ही म्हणजे पोलीस प्रशासन असेल, निवडणूकचे जे टीम असेल, त्यांना सगळ्यांना सांगतोय की तुम्ही न्याय भूमिका घ्या. म्हणजे चुकीचं असेल तर ते आमचे जरी असले तरी तुम्ही त्याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. परंतु आम्ही जर एखादी कंप्लेंट केली तर तिथे ते यंत्रणा यायच्या आधीच त्यांना कळतं, म्हणजे कुठंतरी त्या बायस्ड असल्यासारखं वाटतंय. आणि आम्हाला जर वाटलं की आम्ही सारखं तक्रार करतोय आणि त्याच्यावरती काहीच ॲक्शन होत नाही आहे, तर निश्चितपणे आम्ही यापुढे पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहोत.
निश्चित ना, आपण जर बघितलं तर लवकरात लवकर या ठिकाणी कारवाई जर झाली नाही तर पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा जो आहे तो सुलभाताई उबाळे यांनी दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.